ताज्या बातम्यांसाठी महान करियला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा कोल्हापूरात ढगफुटी सदृश्य पावसानंतर नाल्यामधील कचरा वाहून आला कोल्हापूरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानंतर ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत राजाराम बंदारा या ठिकाणी नाल्यामधील कचरा वाहून आलाय यामध्ये नागरिकांनी फेकलेल्या बॉटल प्लास्टिक बॅग आणि इतरही कचऱ्याचा समावेश आहे यावेळी तब्बल पन्नास ते साठ टन कचरा काढण्यात आला आहे मोठ्या प्रमाणात साचलेल्या कचऱ्याच्या ठिकाऱ्यामुळे स्वच्छतेचा प्रश्न गंभीर असल्याचं दिसून आलं आहे कोल्हापूर शहरात काल प्रचंड पाऊस झाला शहराच्या नदीच्या वरील भागातील जे गावं आणि शहरामधून आहे तिथून प्रचंड प्रमाणात प्लॅस्टिक आणि कचरा या ठिकाणी राजाराम मंदर्याला जी पहिल्यांदा प्रथम काही लाकडं येऊन तटली त्याला येऊन तटलेला आहे सकाळपासून आपण आता जेसीबी डम्पर अँड ट्रॅक्टर याच्या साहाय्यानं कचरा काढायचं चालू केलेला आहे साधारण अजून दोन तास आम्हाला लागू शकतात पूर्ण काम पूर्ण व्हायला काल पण अनेक ठिकाणी जे चोक झाले त्यामध्ये मेजर कारण हेच होतं की प्लॅस्टिक आणि थर्मोकोल क्रॉसबाईन मध्ये अडकलेले होते माझी सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे की कृपया आपण कोणत्याही प्रकारचा कचरा नदी ना नाले किंवा ओढ्यामध्ये फेकू नये त्यामुळे जो नैसर्गिक प्रवाह आहे तो होऊन पाणी बाहेर येतो पन्नास ते साठ टन कचरा या ठिकाणी निघू शकतो